हॅलो.
हम्म.
अ, बच्चू कडू साहेब बोलतायत का?
हा, कोण आपण?
साहेब नमस्कार, मी प्रतीक कदम पाटील बोलतोय लोणीवरनं.
हम्म हम्म
साहेब, ती दुपारी तुम्ही वक्तव्य केलं ना आमदार विखे पाटील साहेबांबद्दल.
हम्म.
साहेब, ते थोडंसं चुकीचं वक्तव्य झालं, तुम्हाला असं वाटत नाही का?
मग मला एक सांगा, तुम्ही एका इकडे कर्जमाफी तुमचे मुख्यमंत्री जाहीर करते.
साहेब, मी पण एक शेतकरी पुत्रच आहे साहेब, म्हणजे असं काही आणि मी लय मोठा शेतकरी नाही, एक पाच सहा एकरावरच शेतकरी साहेब, अल्पभूधारक शेतकरी आहे साहेब मी पण.
हम्म हम्म हम्म.
पण साहेब, हे वक्तव्य एवढ्या ज्येष्ठ व्यक्तींबद्दल किंवा एवढ्या मोठ्या नेत्यांबद्दल तुम्ही केलं साहेब.
त्यांनी शेतकऱ्याबद्दल काही बोला.
पण साहेब, त्यांनी शेतकऱ्यांचे तुम्हाला सांगतो एवढे कुटुंब दत्तक घेतले साहेब ज्यावेळेस अं,
आम्ही त्याच्यापेक्षा हजार घेतले.
नाही नाही, तुम्ही ठीक आहे की जास्त घेतले असेल, पण आमच्या साहेबांनी पण मध्यंतरीच्या काळात घेतले ओबीसीचे आणि ओबीसीच पन्नास टक्के आरक्षण ज्यावेळेस फी पण माफ केली साहेब आमच्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवरा एज्युकेशन सोसायटी.
हो, पण याचा अर्थ तुम्ही शेतकऱ्याला काही बोला ना, वारंवार कर्ज घेता आणि ठेवता. हं. आम्ही भरपूर केलंय ते, आम्ही भरपूर केलंय ते.
पण साहेब, जसं तुम्ही एक लाख रुपये मंजूर केले ना साहेब, की साहेबांची गाडी फोडल्या तर तुम्ही बक्षीस म्हणून एक लाख रुपये मंजूर केले ना साहेब.
हम्म, हम्म, हम्म.
अं, वैयक्तिक मी खूप लय म्हणजे सर्वसामान्य शेतकरी आहे साहेब, मी पण तीन लाख रुपये.
तुम्ही शेतकरी आहेच नाही, तुम्ही गुलाम आहे त्या विखे पाटलाचे.
नाही नाही, गुलाम नाही साहेब, आम्ही निष्ठावान त्यांचे कार्यकर्ते आहे आणि शेतकरी आहे साहेब.
हा हा, ते प- पक्षाचेच निष्ठावान राहा तुम्ही आयुष्यभर, शेतकऱ्याच्या नका राहू.
मी पण ते- साहेब मी पण तीन मी पण तीन लाख रुपये जाहीर केले. तुमची गाडी जर फोडली ना साहेब, मी पण तीन लाख रुपये जाहीर केले.
हा, चालेल, द्या द्या, जाहीर करा. हा,
केले केले साहेब, जाहीर केले.
ठीक आहे, ठीक आहे.
हो हो हो.
आम्ही स्वीकारतो आव्हान तुमचं.
नाही, मी पण तुमचं आव्हान स्वीकारलेलं आहे. विखे पाटलांवर आहे ना काहीच होऊ शकत नाही.
हं, ठीक ठीक.
हा.